अंतरवालीत लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारे जनरल डायर कोण? आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे ऑन भाजपने जे आंदोलन केले ते यासाठी केले कारण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी येत असताना शिवसेना ठाकरे गटाने महिलांना न्याय मागण्यासाठी आंदोलन केले. फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्यावर देशाची जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल, पोलिसांवरील हल्ला, महिलांवरील अत्याचार जे महाराष्ट्रात वाढत आहेत, म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर आंदोलन करायला येतात तेव्हा तुम्ही त्यांना राजकीय बोलता. परवाचा बंद राजकीय नव्हता. आम्ही पक्षाच्या विरोधात नाही तर विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. फरक हाच आहे की आम्ही विकृतीच्या विरोधात आंदोलन केलंय आणि भाजपने त्यांनी विकृतीच्या बाजूला उभं राहून आंदोलन केलं. त्यांनी आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला हवं होतं. वामन म्हात्रे यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. शिंदे गटाने त्यांना पक्षातून बाहेर का नाही काढलं? भाजप आमदार किसन कथोरे यांच्यावर कारवाई का नाही झाली? बदलापुरात लोकांनी आंदोलन केलं त्याला हे राजकीय म्हणतात. बदलापुरात लोकांनी आंदोलन केलं त्याला हे राजकीय का म्हणतात? अंतरवालीत लाठीचार्ज करण्याचे आदेश देणारे जनरल डायर कोण? निवडणुका आहेत, लढाई नाही, सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवावे. अंबादास दानवे. पोलिसांची काठी आमचे मनोबल वाढवत असते. पोलिसांनी भाजपच्या लोकांना इथं येऊच द्यायला नको होतं. आंदोलन इतर ठिकाणी करू शकले असते. काल रात्री मी स्वतः फोन करून सांगितलं होतं की भाजपनं जर आंदोलन केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल. तरी पोलिसांनी दखल घेतली नाही तर पोलीस सक्षम नाही किंवा पक्षपाती आहेत. आदित्य ठाकरे यांचा दौरा व्यवस्थित होईल.
शिवसेना भाजप ज्या पद्धतीने आज भेटले, आगामी निवडणुकांची नांदी होण्याची आता
काय समजायला हरकत नाही, असं समजायला काहीच हरकत नाही.
पुन्हा ती जुनी शिवसेना आणि रस्त्यावरचा राडा.
बघितलं तुम्ही?
तुमच्या दोघांतच असणार भाजप आणि
Yes,
तर मनसे नेते संदीप देशपांडेने जितेंद्र आव्हाडांवर गंभीर आरोप केला आहे. बलात्कारी माणसाला सोडवण्यासाठी त्यांनी प्रेशर आणलं जुन्या प्रकरणात.
मला या प्रकरणाची माहिती नाही. कोणतं प्रकरण हेच मला माहिती.
दादा, हिंदी में बता दीजिए जो घटना हुई.
पंतप्रधानाचा आदर ठेवून आम्ही आंदोलन केलं, अनादर करून नाही केलेलं. आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आंदोलन करत होती, व्यक्तिगत हेतून करत होती आणि शिवसैनिकांना राग आला, शिवसैनिक घुसले, शिवसैनिकाला जे करायचं त्यांनी केलं. पोलिसांनी भाजपची बाजू घेतली, पण हरकत नाही, पोलीस भाजप सगळे एकत्र येऊन जरी आमच्यावर आले तर शिवसैनिक पुरून उरू शकतात आणि ते पुरून उरलेले. एवढीच भूमिका.
क्रिया प्रतिक्रिया असू शकते काल तुम्ही केला आज त्यांनी.
मला नाही वाटत अशी जर असेल तर मला वाटतं तो फार त्यांचा मनाचा कोतेपणा आहे. आमचं आंदोलन देशातल्या महिलांच्या सुरक्षिततेच्या विषयी, कोणत्याही व्यक्तीविषयी नाही.
पुन्हा एकदा सांगतो, आमचं काही नरेंद्र मोदींच्या विरोधात आंदोलन नव्हतं, स्पष्टपणे सांगतो. आमचं आंदोलन देशातल्या क्रिया प्रतिक्रिया याच्यावर पंतप्रधानांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीने. आम्ही काही त्यांचा निषेध केला नाही, आम्ही एक शब्दाने घोषणा दिली नाही, आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा आणला नाही, आम्ही काळे कपडे घातले, काळी पट्टी तोंडाला वाढली, हातात फलक घेतलं, एवढंच आम्ही केलं. कुठे चुकूनही एकही शब्द आमच्या कार्यकर्त्यांनी काढलेला नाही.
बदलापूर प्रकरणावर महाविकास आघाडी आक्रमकपणे या ठिकाणी सगळ्या गोष्टी करते.
सेनेच्याच पदाधिकाऱ्यांवर मारहाण करण्यात आली.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचे जुने प्रकरण आता उकरून काढतात. दिशा सालियन हा फार जुना प्रकार आहे, जितेंद्र आव्हाडांबद्दल ट्विट केलं जातं, आता टार्गेट केलं जातं वैयक्तिक जुन्या प्रकरणावर.
मग तो संजय राठोडचं पण प्रकरण आहेच आहे ना, राहुल शेवाळ्यांचं प्रकरण आहेच आहे ना, किरीट सोमय्याचे एवढे मोठे व्हिडिओ समोर आलेच आहे ना, त्याचं काय? तर तो काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याची आणि याची बरोबरी केली तर मला असं वाटतं आपण माता भगिनीचा अपमान करतोय. आम्ही हे प्रकरण असं सांगणार नाही. उलट जी व्यक्ती संजय राठोड यांच्या करता असे प्रकरण होत असतात याची लाज शरम नाही वाटत भाजपला? असे प्रकरण होत असतात, अशा प्रकारची भूमिका मांडणं, याचं समर्थन करता निलाजरेपणे. ठीक आहे, आमच्या कोणाचं काय असेल तर त्याची चौकशी करायला सांगितलेली ना, कुठं काय निघालेलं आहे? तुमच्या तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्हीच चौकशा दडपण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं या प्रकरणाची त्या प्रकरणाची बरोबरी करू नये. हा अन्याय झालेला आहे, हा अत्याचार झालेला आहे, याला पोलीस जबाबदार आहे, याला राज्य सरकार जबाबदार आहे.
शिवसेनेच्या स्टाईलनं तुम्ही भिडले, पण पोलिसांनी तुम्हाला
हातपाय आमचे पोलिसांच्या याने फ्रॅक्चर झाले पण 50% काय बरोबर
त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
काही नाही. पोलिसांची काठी आमचं मनोबल वाढवत असते, पोलिसांच्या काठीने आम्ही घाबरत नाही.
पोलिसांच्या भूमिकेबद्दल मत काय?
ते पाहता मी भूमिका व्यक्त केली. पोलीस पक्षपातीपणे वागतात, ज्याची सत्ता त्याच्या बाजूने वागत असतात. खरं तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना त्यांनी इथे यूज द्यायला नव्हतं पाहिजे. पोलिसांनी आंदोलन करायचं तर क्रांती चौकला करायचं, गोलमंडीवर करायचं, टीव्ही सेंटरला करायचं, हॉटेल समोर काय आंदोलनाचे प्रकार आहे का?
आदित्य ठाकरे यांचा दौरा आहे.
हो, मी पोलीस आयुक्तांना रात्री फोन केला होता, मी सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीनं अशा पद्धतीनं जर हॉटेल समोर केलं तर त्याला उत्तर दिलं जाईल. हे मी स्पष्टपणे पोलीस आयुक्तांना रात्री स्वतः फोन करून सांगितलेलं होतं, सांगितलेलं आहे, तुमच्या सगळ्यांसमोर सांगतो. असं असून ही जर पोलीस दखल घेणार नसेल तर मग पोलीस सुद्धा सक्षम नाही किंवा पोलीस पक्षपाती असं माझं म्हणणं.
आदित्य ठाकरे पैठण दौऱ्यावर आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आता रस्त्याने किंवा त्या ठिकाणी संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ आहे, तिथे जाता.
असो,
या आधी सुद्धा आदित्य ठाकरे यांना विरोध झालेला त्या ठिकाणी. दौरा व्यवस्थित सुरळीत होईल.
दौरा व्यवस्थित होईल.
पोलीस नसतील आमच्या बाजूने तर शिवसैनिकाची ताकद आहे सगळ्या ठिकाणी आणि जो समोर येईल त्याचा चुराडा चुराडा होईल, एवढं क्लिअर सांगतो. ही धमकी आहे.
दादा, दादा, हिंदी में.
हिंसक वळण.
त्यांची बदनामी असेल, त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल, हे गेल्या अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो.
पण बदलापूरहून महाविकास आघाडीने बरंच आक्रमक स्वरूप दाखवलेलं आहे. आता महाविकास आघाडीच्या नेत्यातले जुने प्रकरण काढून कुठेतरी काउंटर केलं जातं.
मला वाटतं महाविकास आघाडी कुठच्याही प्रकरणावर, बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं आहे, कारण बदलापूरमध्ये जी घटना घडली बघा, 6 दिवस की 10 दिवस त्या महिलेचा FIR घेतला नाही, त्याच्यानंतर 10 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं. आणि आम्ही परत परत सांगतो, कधीही अशा घटना घडल्या की SP वर कारवाई होते. आता तिकडच्या ठाण्याचे CP करतायत काय, कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही, काय बोलत नाहीत ते कशावर. वामन मात्र कारवाई होणार आहे का जे त्यांनी विचारलं. मला वाटतं कुठच्याही पत्रकाराला हे पण विचारणं की तुझ्यावर रेप झालाय का, हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे.
बरं, या आत्ताच्या आंदोलनामध्ये शिवसैनिक
बरं, काल एक मंत्री निर्लज्जसारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असतं, त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं, त्यांच्यावर कारवाई होणार आहे का?
या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
आता काय सरकार त्यांच्या हातात आहे. आणि मी परत तुम्हाला सांगतो, पोलिसांना दोष देत नाही, कारण पोलिसांना आदेश येतात. आपण तसं पाहिलं गेलं तर जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जी गोळीबार तिथे 2-4 त्या गोळ्या उडवल्या होत्या, त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या. कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल, SPवर कारवाई केली असेल, हे सगळं झालं असेल, पण CM की 2 DCM ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण? वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता? परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते, त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी दाखवली, लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्या.
पण परिस्थिती चिघळत चाललेली आहे, आमने सामने पक्ष येतात, अशा पद्धतीची धुमश्चक्री निवडणुका जवळ आहे.
बरोबर आहे, हे मी मध्ये पण सांगितलं होतं. बघा, आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं, त्यांची SPG असते, सगळं काही असतं, तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती. हे असली हे म्हणजे हुलिगनिझम कोणी केलं नव्हतं. ही जी काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं. बरं, हे सगळं काय करतात, पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात. भित्रट आहेत सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं, आणि प्रधानमंत्री महोदयांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो, शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
नाही, पण तुमचं आंदोलन, सत्ताधाऱ्यांचं आंदोलन यामुळं कायदा सुव्यवस्था.
आमचं पाहिलं असेल, आता बाहेर काय झालं अजून माझ्या कानावर थोडं थोडं येत आहे, चॅनल मधून ऐकत आहे, माझे शिवसैनिक बांधव मला सगळे सांगत आहे. पण मुख्य गोष्ट हीच आहे, आपण फरक जाणून घ्या.
तोंडच म्हणून.
हा तर हे जे आंदोलन केलं माझ्या विरुद्ध असेल किंवा शिवसेना पक्षाच्या विरुद्ध असेल, ते ह्याचसाठी केलं कारण काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोदी साहेब येत असताना आम्ही एक तिथे आंदोलन केलं महिलांना न्याय मागण्यासाठी.
फरक हाच होता की ते प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे पद आहे, देशातली एक जबाबदारी आहे आणि जो शक्ती कायदा असेल, जो आम्ही महाराष्ट्रात पारित करून केंद्राकडे पाठवलेला, म्हणजे राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला, किंबहुना महाराष्ट्रातली आज जी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, काल वाटतं PSI वर एका कोयता गँगनी हमला केलेला आहे. मग सत्ता कोणाची आहे महाराष्ट्रात? हे 2.5 वर्षाच्या काळात आमच्या काळात कधी घडलं नाही, ते ह्या 2 वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे, पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत, महिलांवर अत्याचार वाढायला लागलेले आहेत. आपण पाहिलं असेल जे बदलापूरची ही घटना होती, वामन म्हात्रे कोण आहे, त्यांना का अजून पक्षातून काढलं नाहीये? त्यांनी तर एका पत्रकाराला विचारलेलं आहे की तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू का विचारते आम्हाला? तसंच किसन काकरेंवर का कारवाई झाली नाहीये? तसंच घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होतं. म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला तेव्हा तुम्ही यांना राजकीय बोलता, त्यांच्यावर लाठीचार्ज चालवता, त्यांना अटक करता, पण ज्यांनी बलात्कार केला किंवा मोलेस्टेशन केलं त्याच्यावर FIR घेण्यासाठी तुम्हाला 10 दिवस लागले, 10 तास त्या महिलेला बसवलं तिथे, गरोदर महिलेला. आम्ही त्या विरोधात आंदोलन करतोय. बरं, परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता. जो बंद आम्ही पुकारला होता, नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं तर आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलनं केली, पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं. आम्ही एका पक्षाच्या विरोधात नाही तर त्या विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं. आणि तुम्ही लक्षात घ्या, फरक हाच आहे, महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं, भाजपाने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात. कारण त्यांनी पण आमचं आंदोलन, आमच्या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं. सोपी गोष्ट आहे.
आजच्या आंदोलनात.